नमस्कार. आज आपण जानेवारी दोन हजार सव्वीसच्या म्हणजे अगदी नव्या वर्षाच्या पहिल्या आठवड्यातल्या काही निवडक घडामोडींवर एक नजर टाकणार आहोत.
हो, आणि या बातम्या वरवर पाहिलं तर खूप वेगवेगळ्या वाटतात.
अगदी. कुठे सुपर कॉम्प्युटरची गोष्ट आहे तर कुठे आंतरराष्ट्रीय राजकारण.
दुसरीकडे नौदलाचा नवीन तळ आणि एका पुस्तकाचा अगदी वेगळा प्रकाशन सोहळा.
बरोबर. पण या सगळ्या विखुरलेल्या तुकड्यांमध्ये एक समान धागा दिसतोय. असं वाटतंय की भारत एकाच वेळी अनेक आघाड्यांवर स्वतःला सिद्ध करतोय, बदलतोय.
आणि आज आपण हेच सगळे तुकडे जोडून एक मोठं चित्र काय तयार होतंय ते पाहणार आहोत.
चला तर मग सुरुवात करूया एका बातमीने जिथे एक भविष्यात डोकावते असं मला वाटतं. चेन्नई I I टीमध्ये परमशक्ती नावाच्या सुपर कॉम्प्युटरचं उद्घाटन झालंय.
हं.
आता सुपर कॉम्प्युटर हा शब्द ऐकल्यावरच खूप भारी वाटतं, पण नेमकं काय आहे हे आणि या परमशक्तीमध्ये असं काय विशेष आहे?
भारी आहेच. अम, याची जी क्षमता आहे ती आहे तीन पॉईंट एक पेटाफ्लॉप्स. आता हा शब्द खूपच
हो, तोच माझा पुढचा प्रश्न होता. पेटाफ्लॉप्स म्हणजे काय हे जरा सोप्या भाषेत सांगता येईल का?
नक्कीच. म्हणजे याचा सोपा अर्थ असा की हा कम्प्युटर एका सेकंदात तीन हजार शंभर ट्रिलियन, म्हणजे एकतीसशेवर बारा शून्य, इतकी गणितं तो एका सेकंदात सोडवू शकतो.
बापरे!
आपण कल्पनाही करू शकत नाही असा हा वेग आहे.
म्हणजे जे काम करायला सामान्य कॉम्प्युटरला अनेक वर्ष लागतील.
अगदी. ते काम हा काही तासांत करू शकतो. विचार करा, हवामानाचा अचूक अंदाज वर्तवणं असेल किंवा नवीन औषध शोधणं असेल.
ओके.
यासारख्या गुंतागुंतीच्या संशोधनासाठी हा वेग प्रचंड प्रचंड महत्वाचा आहे.
आणि मला वाटतं यात आत्मनिर्भर भारताचा पैलू खूप महत्वाचा दिसतोय. या सुपर कॉम्प्युटरचा जो गाभा आहे, म्हणजे परमरुद्र क्लस्टर, तो पूर्णपणे भारतात आपल्या पुण्यातील सीडॅकने बनवला आहे.
हां.
पण आपण हे मेड इन इंडिया वगैरे खूप ऐकतो. यात खरंच वेगळं काय आहे? म्हणजे हे हार्डवेअर आपला आहे की फक्त इथे असेंब्ली झाली आहे?
हा खूप महत्वाचा प्रश्न आहे. आणि नाही, ही फक्त असेंब्ली नाहीये. सीडॅकने याच्या डिझाईनपासून निर्मितीपर्यंत खूप महत्वाची भूमिका बजावली आहे.
अच्छा.
पण त्याहूनही एक इंटरेस्टिंग गोष्ट आहे, ती म्हणजे याचा सॉफ्टवेअर. यात वापरलेली जे अल्मालिनक्स ऑपरेटिंग सिस्टम आहे आणि जो संपूर्ण सॉफ्टवेअर स्टॅक आहे तो ओपन सोर्स आहे.
Open source म्हणजे आपल्याला परदेशी कंपन्यांच्या महागड्या लायसन्सवर अवलंबून राहावं लागत नाही.
म्हणजे ओके, म्हणजे खर्चात मोठी बचत.
खर्चात बचत तर आहेच, पण त्यापेक्षाही महत्त्वाचं म्हणजे आपला जो संवेदनशील संशोधनाचा डेटा आहे तो आपल्याच देशात, आपल्या नियंत्रणात राहतो. ही खरी आत्मनिर्भरता आहे.
बरोबर. म्हणजे संशोधकांना आता एक सुपर पॉवरफुल टूल मिळाला आहे, हे तर स्पष्ट आहे. पण याचा परिणाम सामान्य माणसाच्या आयुष्यावर कसा दिसेल? काही उदाहरणं देता येतील?
हो, थेट परिणाम दिसेल. पहिलं उदाहरण म्हणजे मान्सून.
आपल्यासाठी सगळ्यात महत्वाचा विषय. अगदी. मान्सूनचा अधिकाधिक अचूक अंदाज वर्तवण्यासाठी जी क्लिष्ट कॉम्प्युटर मॉडेल्स लागतात ती आता आपण जास्त प्रभावीपणे चालवू शकतो. दुसरं म्हणजे औषध संशोधन.
हम्म.
समजा कोरोनासारखी एखादी महामारी आली तर नवीन औषध किंवा लस शोधण्यासाठी हजारो रेणूंचं विश्लेषण करावं लागतं. हे काम आता प्रचंड वेगाने होईल.
आणि संरक्षण क्षेत्रात?
तिथेही उपयोग आहे. हायपरसॉनिक विमानं किंवा आधुनिक क्षेपणास्त्रांच्या डिझाईनसाठी जे सिम्युलेशन्स लागतात, ते आता भारतातच अत्यंत वेगाने आणि सुरक्षितपणे करता येतील.
म्हणजे एकीकडे आपण परमशक्तीसारख्या हायटेक संशोधनावर भर देतोय, पण देशाची ताकद फक्त अशा मोठ्या प्रकल्पांमध्ये नसते, नाही का?
बरोबर.
ती सामान्य माणसापर्यंत पोहोचणाऱ्या सेवांमध्येही असते. आणि याचंच एक आश्चर्यकारक उदाहरण या आठवड्यात समोर आलं, ते म्हणजे भारतीय टपाल खात्याकडून.
हो, ही बातमी अनेकांसाठी धक्कादायक असू शकते. भारतीय टपाल खात्याने स्पीड पोस्ट चोवीस आणि स्पीड पोस्ट अठ्ठेचाळीस या दोन नवीन सेवांची घोषणा केली आहे.
खरंच? म्हणजे सरकारी काम म्हणून ज्याची ओळख होती, ती स्पीड पोस्ट आता ॲमेझॉन प्राईमला टक्कर देणार. चोवीस तासात डिलिव्हरीची हमी.
हो, महानगरांमध्ये.
हे खरं वाटत नाहीये. यामागे काय जादू आहे? ही फक्त घोषणा आहे की खरंच काही बदलतंय?
नाही नाही, ही फक्त घोषणा नाहीये. यामागे एक विचारपूर्वक योजना दिसतीये. बघा, भारतीय टपाल विभागाची सर्वात मोठी ताकद काय आहे?
त्यांचं नेटवर्क, देशभर पसरलेलं जाळं.
अगदी बरोबर. देशभरात पसरलेलं एक लाख छत्तीस हजारांपेक्षा जास्त पोस्ट ऑफिसेसचं जाळं. हे जाळं कोणत्याही खाजगी कुरिअर कंपनीकडे नाहीये.
बरोबर.
ते फक्त वेगामध्ये मागे पडत होते, पण आता महानगरामध्ये चोवीस तासांत आणि इतर मोठ्या शहरांमध्ये अठ्ठेचाळीस तासात पार्सल पोचवण्याची हमी देऊन त्यांनी थेट खाजगी कंपन्यांना आव्हान दिलंय.
पण फक्त जाळं असून भागत नाही ना, त्यासाठी टेक्नॉलॉजी आणि कार्यक्षमता पण लागते.
आणि तिथेच ते बदल करत आहेत. या सेवेला त्यांनी डाकपे सारख्या डिजिटल पेमेंटची आणि रिअल टाइम ट्रॅकिंगची जोड दिली आहे.
अच्छा, म्हणजे आता आपलं पार्सल कुठे आहे हे आपल्याला सतत कळत राहील.
हो, इतकंच नाही तर कर्मचाऱ्यांच्या प्रशिक्षणावरही मोठा खर्च केला जातोय. मध्य प्रदेशातल्या शिवपुरीमध्ये एकशे अकरा कोटी रुपये खर्चून एक नवीन नॅशनल पोस्टल ट्रेनिंग सेंटर उभारलं जातंय.
ओके.
उद्देश हाच की कर्मचारी अधिक कुशल व्हावेत आणि सेवेचा दर्जा सुधारावा.
वा, म्हणजे देशांतर्गत आपण आपली टेक्नॉलॉजी आणि सेवा सुधारतोय, पण या वाढत्या आत्मविश्वासाचं प्रतिबिंब जागतिक स्तरावर कसं दिसतंय? आणि इथेच मला वायमार ट्रायंगलच्या बातमीकडे यायचंय.
हो, सात जानेवारीला भारताने पहिल्यांदाच वायमर ट्रायंगल या गटाच्या बैठकीत भाग घेतला.
खरं सांगायचं तर हे नाव मी पहिल्यांदाच ऐकतोय. वायमर ट्रायंगल, जर्मनी, फ्रान्स, पोलंड हे तर युरोपचे मोठे खेळाडू आहेत.
हो.
मग भारत अचानक या गटाच्या बैठकीत का सहभागी झाला? What was our entry ticket, so to speak?
वायमर ट्रायंगलची स्थापना एकोणीसशे एक्क्याण्णवमध्ये झाली होती, म्हणजे जेव्हा शीतयुद्ध संपलं होतं.
अच्छा.
तेव्हा कम्युनिस्ट राजवटीतून बाहेर पडलेल्या पोलंडला पाश्चात्य लोकशाही देशांमध्ये सामील करून घेणं हा त्याचा मुख्य उद्देश होता.
ओके.
पण आज हा गट युरोपच्या सुरक्षा आणि परराष्ट्र धोरणांवर प्रभाव टाकणारा एक महत्वाचा गट बनला आहे. विशेषतः युक्रेन युद्धानंतर तर याचं महत्त्व खूप वाढलंय.
आणि आपले परराष्ट्रमंत्री डॉक्टर एस जयशंकर यांनी पॅरिसमधल्या बैठकीत भाग घेतला.
हो, आणि हे भारताच्या बदलत्या परराष्ट्र धोरणाचं प्रतीक आहे.
इंटरेस्टिंग. म्हणजे या बैठकीत युक्रेनवर चर्चा झाली असणार हे नक्की, पण भारताचा यात काय रोल होता?
चर्चेचे तीन मुख्य मुद्दे होते. पहिला अर्थातच युक्रेन संघर्ष, जिथे भारताने पुन्हा एकदा संवाद आणि मुत्सद्देगिरीने प्रश्न सोडवण्याचं आवाहन केलं.
ती आपली नेहमीची भूमिका आहे.
हो. दुसरा आणि भारतासाठी खूप महत्वाचा मुद्दा होता इंडो पॅसिफिक क्षेत्राचा. या भागात चीनच्या वाढत्या आक्रमकतेला तोंड देण्यासाठी युरोप आणि भारतात सागरी सुरक्षा आणि दहशतवाद विरोधी कारवायांमध्ये सहकार्य कसं वाढवता येईल यावर भर दिला गेला.
आणि तिसरा मुद्दा?
तिसरा मुद्दा होता भारत आणि युरोपियन युनियनमधील रखडलेल्या मुक्त व्यापार कराराला म्हणजे एफ टी एला गती देण्याचा.
म्हणजे हे फक्त एक औपचारिक हस्तांदोलन नव्हतं. भारत आता अमेरिका आणि रशिया या पारंपरिक ध्रुवांपासून दूर जाऊन युरोपच्या केंद्रस्थानी असलेल्या देशांशी थेट संबंध प्रस्थापित करतोय.
अगदी बरोबर. आणि यात पोलंडची भूमिका खूप महत्वाची आहे. युक्रेन युद्धामुळे पोलंडचं सामरिक महत्त्व युरोपात प्रचंड वाढलं आहे. भारताने पोलंडशी जवळीक साधणं ही एक नवीन आणि हुशारीची खेळी आहे.
ठीक आहे. म्हणजे एका बाजूला आपण पॅरिसमध्ये बसून हाय लेव्हल डिप्लोमसी करतोय आणि त्याचवेळी देशात पूर्व किनाऱ्यावर एका महत्वाच्या संरक्षणविषयक हालचालीची घोषणा होतीये.
हो, पश्चिम बंगालमधील हल्दिया येथे नौदलाचा नवीन तळ उभारला जाणार आहे.
या दोन्ही गोष्टींचा काही संबंध आहे का, की हा फक्त योगायोग आहे?
हा योगायोग नाही. यालाच परराष्ट्र धोरणाची दोन चाकं म्हणतात. एका बाजूला मुत्सद्देगिरी आणि दुसऱ्या बाजूला संरक्षण सिद्धता.
अच्छा.
हल्दिया येथील हा तळ नेव्हल डिटॅचमेंट म्हणून काम करेल आणि यामागे स्पष्ट कारण आहे बंगालच्या उपसागरात चीनच्या नौदलाच्या वाढत्या हालचाली.
आणि म्यानमारच्या कोको बेटांवरचं ते चीनचं सेटअप.
अगदी. तिथे चीनने जी गुप्तचर यंत्रणा उभारल्याची शक्यता आहे, त्यावर नजर ठेवण्यासाठी भारताला या भागात आपली उपस्थिती वाढवणं अत्यंत गरजेचं होतं.
पण हल्दियाच का? या जागेचं काही विशेष सामरिक महत्त्व आहे का?
आहे, आणि इथेच या निर्णयाचं खरं महत्त्व दडलंय. हा तळ फक्त समुद्रावर नजर ठेवण्यासाठी नाही, तो ईशान्य भारताला उर्वरित देशाशी जोडणाऱ्या सिलिगुडी कॉरिडॉरच्या जवळ आहे.
ज्याला आपण चिकन्स नेक म्हणतो.
हो, त्याच्या अगदी जवळ.
थांबा, म्हणजे हे फक्त बंगालच्या उपसागरात चीनवर नजर ठेवण्यापुरतं नाहीये. देशाच्या मुख्य भूमीला ईशान्य भारताशी जोडणाऱ्या त्या चिंचोळ्या जागेच्या सुरक्षेसाठी हा एक प्लॅन बी आहे. That's a huge strategic implication.
Exactly. युद्धाच्या परिस्थितीत तो एक अत्यंत महत्वाचा लॉजिस्टिक हब ठरू शकतो. म्हणूनच इथे मोठ्या विनाशिका किंवा विमानवाहू जहाजांऐवजी लहान, वेगवान आणि उथळ पाण्यातही सहज हालचाल करू शकणारी जहाजे तैनात केली जातील.
म्हणजे फास्ट इंटरसेप्टर क्राफ्टसारखी?
हो, फास्ट इंटरसेप्टर क्राफ्ट्स आणि new waterjet fast attack crafts.
पण ही जहाजं लहान असली तरी ती प्रभावी असतील का?
नक्कीच.
आकार लहान असला तरी ती अत्यंत घातक असतील. या जहाजांवर C R N ninety one naval gun आणि नागास्त्र सारखे आधुनिक आत्मघातकी ड्रोन्स असतील.
आत्मघातकी ड्रोन्स म्हणजे लॉयटरिंग म्युनिशन्स?
हो, हे ड्रोन्स लक्ष्याचा शोध घेऊन त्यावर थेट आदळतात. म्हणजे कमी संसाधनांत अचूक हल्ला करण्याची क्षमता अनेक पटींनी वाढते.
ओके.
हो. आंध्र विद्यापीठात राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांच्या जीवनावरील अग्नी सरस्वती विकासिनी कलमम या तेलुगू पुस्तकाचं प्रकाशन झालं. पण या बातमीचं वैशिष्ट्य पुस्तकात नाही, तर त्याच्या प्रकाशन सोहळ्यात आहे.
तो सोहळाच खूप प्रतिकात्मक होता, नाही का?
प्रचंड. तुम्ही विचार करा, देशाच्या राष्ट्रपतींवरील पुस्तक आहे, ते प्रकाशित करायला कोणी मोठा नेता, मंत्री किंवा सेलिब्रिटी आलेला नाही.
नाही.
ते पुस्तक प्रकाशित केलं विद्यापीठात झाडलोट करणाऱ्या लक्षम्मा नावाच्या एका सामान्य सफाई कर्मचारी महिलेने.
आणि तो सोहळा पण कुठल्याही मोठ्या सभागृहात नाही झाला.
नाही, कॅम्पसमधला एका झाडाखाली अत्यंत साधेपणाने पार पडला.
वाव, हे फक्त एक पुस्तक प्रकाशन नाही, this is a powerful statement. यामागे एक मोठा विचार दिसतोय.
आणि तोच या घटनेचा गाभा आहे. यातून श्रमाची प्रतिष्ठा आणि सामाजिक समता हा संदेश दिला गेला.
बरोबर.
लेखकाने राष्ट्रपती मुर्मू यांचा प्रवास, जो समाजातील एका वंचित घटकातून देशाच्या सर्वोच्च पदापर्यंत पोहोचला, त्याला मानवंदना देण्यासाठी समाजातील त्याच तळागाळातील एका महिलेला सन्मान दिला. हा केवळ एक कार्यक्रम नव्हता, तर तो त्या पुस्तकाच्या विचारांचा प्रत्यक्ष सादरीकरण होतं.
आणि त्या पुस्तकाचं शीर्षकही तितकंच समर्पक आहे, अग्नी सरस्वती विकासिनी कमलम. खूप सुंदर आहे. याचा अर्थ काय होतो?
याचा शब्दशः अर्थ आहे अग्निकुंडातून उमललेलं कमळ.
वा.
हे शीर्षक राष्ट्रपती मुर्मू यांच्या संघर्षमय जीवनाचं प्रतीक आहे. ओडिशातील एका आदिवासी गावातून सुरू झालेला त्यांचा प्रवास, वैयक्तिक आयुष्यात पती आणि दोन मुलांचं निधन होऊनही त्यांनी दाखवलेली प्रचंड मानसिक ताकद आणि या सगळ्यावर मात करून राष्ट्रपती पदापर्यंतची त्यांची प्रेरणादायी वाटचाल या पुस्तकात मांडली आहे.
हम्म. अकासा एअर तशी खूप नवीन एअरलाईन आहे.
हो, बावीसमध्येच सुरू झाली.
आणि आत्ता बातमी आहे की ती इंटरनॅशनल एअर ट्रान्सपोर्ट असोसिएशन म्हणजे I A T एची सदस्य बनली आहे. आता हे ऐकायला खूप तांत्रिक वाटतं, पण हे महत्वाचं आहे का?
अरे, हे प्रचंड महत्वाचं आहे. I A T A म्हणजे जगातल्या जवळपास सगळ्या मोठ्या एअरलाइन्सची संघटना, म्हणजे जागतिक हवाई वाहतुकीच्या ऐंशी टक्के वाहतूक यांचेच सदस्य करतात.
अच्छा.
आणि सदस्य होणं म्हणजे काही सोपं काम नाही. त्यासाठी अकासाला एक I A T A operational safety audit नावाची एक अत्यंत कडक सुरक्षा तपासणी पार करावी लागली आहे.
म्हणजे एक प्रकारे त्यांच्या सुरक्षा मानकांवर हा एक जागतिक शिक्का बसला असं म्हणायचं का?
अगदी बरोबर. आणि गंमत म्हणजे एका नवीन कंपनीने हे फक्त तीन वर्षात करून दाखवलं.
पण याचा खरा फायदा काय? म्हणजे प्रवाशांना काय फरक पडणार आहे?
खूप चांगला प्रश्न आहे. याचा पहिला थेट फायदा म्हणजे त्यांना आंतरराष्ट्रीय उड्डाणं वाढवायला एक विश्वासार्हता मिळते. ते आता रियाद, जेद्दा, दोहा सारख्या ठिकाणी सेवा सुरू करण्याचा विचार करत आहेत.
ओके.
पण खरा गेम चेंजर आहे दुसरा फायदा. तो म्हणजे इंटरलाईन आणि कोड शेअर करार करण्याची क्षमता.
हे जरा सोपं करून सांगाल का? इंटरलाईन म्हणजे नेमकं काय?
नक्कीच. समजा आपल्याला मुंबईहून अमेरिकेतल्या कुठल्या तरी लहान शहरात जायचंय, जिथे अकासा जात नाही.
हं.
पण समजा एमिरेट्सची फ्लाईट जाते, तर इंटरलाईन करारामुळे काय होतं की अकासा तुम्हाला एकाच तिकिटावर मुंबई ते दुबई आणि दुबई ते अमेरिका असा प्रवास विकू शकते.
अच्छा, म्हणजे दोन वेगवेगळी तिकिटं काढायची गरज नाही.
आणि सामान थेट शेवटच्या विमानतळावर मिळेल.
सामान? ह्यामुळे आकासाचं नेटवर्क अचानक खूप मोठं होतं. ते आता कतार एअरवेज किंवा लुफ्तांसासारख्या कंपन्यांशी थेट भागीदारी करू शकतात.
वा, म्हणजे भारतीय प्रवासांसाठी अधिक पर्याय आणि कदाचित कमी दरात आंतरराष्ट्रीय प्रवास. ही खूप मोठी गोष्ट आहे.
हो.
विराट कोहली.
Run machine.
हो, त्याने आंतरराष्ट्रीय क्रिकेटमध्ये अठ्ठावीस हजार धावा पूर्ण केल्यात.
आणि हा फक्त एक आकडा नाहीये. या टप्प्यापर्यंत पोचणारा तो जगातला तिसराच फलंदाज आहे. त्याच्या आधी फक्त सचिन तेंडुलकर आणि कुमार संगकारा.
पण मला वाटतं खरी गोष्ट आकड्यांच्या पलीकडची आहे. अगदी खरी गोष्ट आहे हा टप्पा गाठण्याच्या वेगाची. विराटने हा टप्पा सर्वात जलद म्हणजे फास्टेस्ट गाठला आहे.
सर्वात जलद, सचिन आणि संगकारापेक्षाही वेगाने.
हो, सचिनपेक्षा त्याने वीस डाव कमी खेळलेत आणि संगकारापेक्षा तर तब्बल बेचाळीस डाव कमी. आणि त्याची सरासरी बघा, fifty two point five eight, जी या दोघांपेक्षा जास्त आहे.
पण दोन हजार चोवीस पंचवीसमध्ये टी ट्वेंटी आणि कसोटीमधून निवृत्ती घेतल्यानंतर आता त्याचं लक्ष फक्त एकदिवसीय सामन्यांवर आहे. त्याचा खेळावर काही परिणाम झालाय का?
मला वाटतं खूप सकारात्मक परिणाम झालाय. त्याचं ध्येय आता एकदम स्पष्ट आहे, दोन हजार सत्तावीसचं विश्वचषक. आणि या अठ्ठावीस हजार धावा म्हणजे त्या ध्येयाकडे टाकलेलं एक मोठं पाऊल आहे.
सचिनच्या चौतीस हजार तीनशे सत्तावन्न धावांपर्यंत पोहोचणं, ते शक्य आहे का?
अवघड आहे, पण अशक्य नाही. ज्या प्रकारे तो आता फक्त एकाच फॉर्मॅटवर लक्ष देतोय, त्याचा फिटनेस, त्याची धावांची भूक, काहीही होऊ शकतं. भारतासाठी हे खूप चांगले संकेत आहेत.
वैयक्तिक विक्रमांपासून आता एका भव्य राष्ट्रीय महत्वाकांक्षेकडे जाऊया. अरुणाचल प्रदेशात एक प्रचंड मोठा प्रकल्प आकार घेतोय, कामला जलविद्युत प्रकल्प.
हो, केंद्र सरकारने याला मंजुरी दिली आहे आणि प्रचंड मोठा हा शब्द अगदी योग्य आहे. क्षमता आहे एक हजार सातशे वीस मेगावाट आणि खर्च तब्बल सव्वीस हजार सत्तर कोटी रुपये.
पण याचं स्थान खूप महत्वाचं आहे, नाही का? ब्रह्मपुत्रेच्या उपनदीवर.
हो, सुबनसिरी नदीच्याही एका उपनदीवर, कामला नदीवर.
त्यामुळे याचे परिणाम खूप दूरगामी आहेत.
ज्याचे दोन मुख्य फायदे सांगितले जातात. एक म्हणजे हरित ऊर्जा.
बरोबर. दरवर्षी जवळपास सहा हजार आठशे सत्तर दशलक्ष युनिट्स स्वच्छ वीज. भारताचं जे दोन हजार सत्तर पर्यंतचं नेट झिरोचं उद्दिष्ट आहे, त्यासाठी ही खूप मोठी मदत ठरेल.
आणि दुसरा, जो मला जास्त महत्वाचा वाटतो, तो म्हणजे पूर नियंत्रण.
हो, हाच तर याचा कळीचा मुद्दा आहे. हा एक स्टोरेज बेस्ड प्रकल्प आहे. म्हणजे इथे पाणी साठवण्यासाठी दोनशे सोळा मीटर उंच धरण बांधलं जाईल.
दोनशे सोळा मीटर.
हो, यामुळे पावसाळ्यात कमला आणि सुबनसिरी नद्यांमधलं अतिरिक्त पाणी अडवलं जाईल आणि त्याचा थेट परिणाम ब्रह्मपुत्रा खोऱ्यातील पुराची तीव्रता कमी होण्यावर होईल. विशेषतः आसामला याचा खूप फायदा होईल.
ऐकायला तर हे खूपच प्रभावी वाटतंय. हरित ऊर्जा, पूर नियंत्रण, स्थानिक विकास, रोजगार.
हो, कागदावर हे फायदे खूप मोठे आहेत. पण आपल्याला हे विसरून चालणार नाही की ईशान्य भारतातल्या मोठ्या धरणांचा इतिहास थोडा वादग्रस्त राहिला आहे.
म्हणजे पर्यावरण आणि विस्थापनाचा मुद्दा.
अगदी. एका बाजूला विकास आणि पूर नियंत्रणाचे दावे असतात, तर दुसऱ्या बाजूला पर्यावरणाचा ऱ्हास आणि स्थानिक लोकांच्या विस्थापनाचा गंभीर प्रश्न. त्यामुळे या प्रकल्पाची अंमलबजावणी कशी होते हे पाहणं महत्वाचं ठरेल.
बरोबर. मोठ्या प्रकल्पांबरोबरच प्रगती जेव्हा सामान्य माणसापर्यंत पोहोचते तेव्हा ती जास्त महत्वाची वाटते, विशेषतः आरोग्य क्षेत्रात. आणि इथे गुजरातमध्ये आशा व्हॅन नावाचा उपक्रम सुरू झालाय.
हो, ही एक फिरती कर्करोग निदान युनिट आहे आणि ही संकल्पना खूपच प्रभावी आहे.
म्हणजे एक मोबाईल व्हॅन जी खेडोपाडी जाऊन तपासणी करते.
हो, जेनबर्ग फार्मास्युटिकल्सने दिलेली ही van Indian Red Cross Society चालवते. यात मॅमोग्राफीसारख्या अत्याधुनिक सुविधा आहेत. याचा अर्थ ग्रामीण भागातील लोकांना त्यांच्या दारातच फुफ्फुस, तोंड, स्तन, गर्भाशय अशा दहा प्रकारच्या कर्करोगांची तपासणी करून घेणं शक्य होईल.
हे तर खूपच छान आहे, कारण कर्करोगात लवकर निदान होणं हेच सगळ्यात महत्वाचं असतं.
अगदी बरोबर. हे झालं निदानाबद्दल, पण उपचारांमध्येही एक मोठी बातमी आहे. थॅलेसेमिया या आजारासाठी मिटापिवेट नावाच्या औषधाला अमेरिकेच्या एफडीएने मंजुरी दिली आहे.
ही एक क्रांतिकारक घडामोड आहे, कारण हे थॅलेसेमियावरचं पहिलं वहिलं तोंडावाटे घेण्याचं औषध आहे.
पहिलं तोंडी औषध. आतापर्यंत काय होतं?
आत्तापर्यंत रुग्णांना जगण्यासाठी वारंवार रक्त चढवावं लागायचं, म्हणजे दर काही आठवड्यांनी हॉस्पिटलच्या फेऱ्या. हे औषध त्यातून सुटका देऊ शकतं.
अरे वा, पण हे काम कसं करतं? हे औषध पायरुवेट कायनेज ॲक्टिव्हेटर म्हणून काम करतं. म्हणजे सोप्या भाषेत ते लाल रक्तपेशींना अधिक ऊर्जा देऊन त्यांचं आयुष्य वाढवतं.
आणि त्यामुळे रक्ताची गरज कमी होते.
अगदी. एनर्जाइज नावाच्या क्लिनिकल चाचणीत असं दिसलं की बेचाळीस टक्के रुग्णांना रक्त चढवण्याची गरज निम्म्याहून कमी झाली. काही रुग्णांना तर गरजच लागली नाही.
त्यांच्यासाठी हे एक वरदान आहे.
खरंच, आरोग्याच्या क्षेत्रात विज्ञान असे चमत्कार घडवतंय, तर दुसरीकडे आपली कला, आपले सिनेमे जागतिक पातळीवर आपली ओळख निर्माण करत आहेत. ऑस्कर!
हो, आणि इथे खूप मोठी बातमी आहे. मार्च दोन हजार सव्वीसच्या ऑस्करसाठी सर्वोत्कृष्ट चित्रपट श्रेणीच्या पात्र चित्रपटांच्या यादीत तब्बल पाच भारतीय चित्रपटांचा समावेश झाला.
जा पाच!
हो.
हे हे अविश्वसनीय आहे.
एक गोष्ट लक्षात घ्यायला हवी की हे अंतिम नामांकन नाही. ही एक मोठी पात्रता यादी आहे. पण तरीही या यादीत येणं हीच एक मोठी गोष्ट आहे.
आणि तेही इतके वेगवेगळे चित्रपट, मला वाटलं नव्हतं.
हीच तर खरी गंमत आहे. या यादीत कांतारा चॅप्टर एक सारखा प्रादेशिक मुळं असलेला चित्रपट आहे, तर दुसरीकडे अनुपम खेर यांचा तन्वी the great आहे.
आणि टुअरिस्ट फॅमिली नावाचा एक तमिळ इंडी चित्रपट पण आहे.
बरोबर. इतकंच नाही, महावतार नरसिंग हा एक ॲनिमेटेड चित्रपट आहे आणि राधिका आपटेची सिस्टम मिडनाईट ही एक डार्क कॉमेडी.
प्रादेशिक, स्वतंत्र, ॲनिमेशन, आंतरराष्ट्रीय सहनिर्मिती, म्हणजे भारतीय सिनेमाची पूर्ण रेंज तिथे पोहोचली आहे.
अगदी. हे फक्त पाच चित्रपट नाहीत, तर हे भारतीय चित्रपटसृष्टीच्या बदलत्या चेहऱ्याचं प्रतिबिंब आहे. आता आपले चित्रपट निर्माते जागतिक प्रेक्षकांचा विचार करून चित्रपट बनवत आहेत.
आणि अजून एक महत्वाची बातमी म्हणजे नीरज घायवान यांचा होमबाउंड.
हो, तो चित्रपट सर्वोत्कृष्ट आंतरराष्ट्रीय फीचर फिल्म श्रेणीत अंतिम पंधरा चित्रपटांच्या शॉर्टलिस्टमध्ये पोहोचला आहे.
म्हणजे नामांकनाच्या अगदी जवळ.
त्यांनी भारताचा चित्रपट अधिकृतपणे ऑस्करच्या शर्यतीत असेल. तो एक ऐतिहासिक क्षण असेल.
आज आपण विमान वाहतुकीपासून सिनेमापर्यंत अनेक गोष्टी पाहिल्या आणि या सगळ्यामध्ये एक समान धागा होता, जागतिक स्तरावर आपली छाप सोडण्याची महत्वाकांक्षा.
बरोबर. या सगळ्या विखुरलेल्या वाटणाऱ्या घटना एका मोठ्या चित्राचा भाग आहेत. यातून विविध क्षेत्रांमध्ये एकाच वेळी असलेली महत्वाकांक्षा आणि ती पूर्ण करण्याची क्षमता दिसून येते.
हे सगळं पाहिल्यावर एक विचार मनात येतो. आकासा एअरची धाडसी रणनीती, कमला प्रकल्पामागील प्रचंड गुंतवणूक आणि टुरिस्ट फॅमिलीसारख्या लहान चित्रपटाचा ऑस्करपर्यंतचा प्रवास, या सगळ्यामागे एक प्रकारचा आत्मविश्वास दिसतोय.